कधी कधी असं वाटतं की सगळं थांबून गेले, स्वामीही प्रतिसाद देत नाही, स्वामींनी आपल्याला एकटं टाकून दिलंय. पण खरं सांगायचं तर हीच वेळ असते स्वतःवर आणि स्वामींवर अभेद्य विश्वास ठेवण्याची. कारण जेव्हा अंधार सर्वात गडद असतो तेव्हा सूर्योदय जवळ आलेला असतो. स्वामी भक्त हो, स्वामी आपली परीक्षा घेतात, पण कधीही साथ सोडत नाही. ही परीक्षा म्हणजे आपली क्षमता, श्रद्धा आणि चिकाटी तपासण्याची प्रक्रिया आहे. आणि जो भक्त या परीक्षेत न घाबरता, न डगमगता फक्त स्वामी माझ्या सोबत आहेत हे म्हणून चालत राहतो, त्याच्यासाठी कृपेचे अद्भुत दारे उघडली जातात. तू हरू शकत नाहीस, कारण स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. तुझं यश ठरलेलं आहे, कारण त्या योजनेत स्वतः स्वामींचा हात आहे. तू एकटा नाहीस, तू त्या अमर शक्तीचा भाग आहेस जी कधीच अपयशी होत नाही. स्वामीभक्त हो, कितीही संकटे येवो, अडथळे येवो, परिस्थिती कितीही कठीण वाटो, स्वामींचं नाम घेऊन पुढे चालत राहा. तुमच्या प्रत्येक पावलावर त्यांची कृपा सावलीसारखी आहे. म्हणून थांबू नका, डगमगू नका, उठून उभं राहा. कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.